नमस्कार मित्रांनो, मी Prshuram Sondge, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात Prshuram Sondge YouTube channel. Antarwali Sarate येथे मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण संदर्भात एक बैठक बोलवली होती. तर मराठा आरक्षणाची दिशा कशी असेल, आंदोलनाचं स्वरूप कसं असेल या संदर्भात ही बैठक होती. मुळात बोलवली होती त्यांनी बैठक, पण त्या बैठकीचं रूपांतर सभेमध्ये झालं. मराठा आरक्षण संदर्भात मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे काही समर्थन आहे यांना समाजाचं, ते प्रचंड आहे. न भूतो न भविष्यती असं त्यांना व्यापक प्रमाणात समाजात समर्थन मिळत आहे. आणि इतका लढा तीव्र असतानाही सरकारने त्यांच्या प्रश्नाची पाहिजे तशी दखल घेतली नाही. मी असं म्हणणार नाही की सरकारनं काहीच केलं नाही, पण सरकारनं पाहिजे तशी दखल घेतली नाही किंवा त्यांच्या जी काही मागण्या आहेत त्या मागण्याला ठोस असा उपाय केलेला नाही. आणि जर ते आता मागणी जर आता त्यांनी मागण्या पूर्ण केल्या नाहीत, मराठा समाजाला जर आरक्षण दिलं नाही, 29 ऑगस्टपर्यंत जर ते आरक्षण दिलं नाही तर 29 ऑगस्टला मनोजदादा जरांगे पाटील मुंबई येथे उपोषण करणार आहेत आणि त्यासाठी त्यांना मुंबईला पोहोचासाठी सर्व मराठा समाजाने यावं असं त्यांनी आव्हान केलं आहे. म्हणजे थोडक्यात मुंबईला सर्व मराठा समाजाला येण्याचं आव्हान केलं आहे. याचा अर्थ त्यांनी या आंदोलनासंदर्भात एक एल्गार पुकारलेला आहे, म्हणजे त्यांनी सरकारला इशारा दिलेला आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न सरकार असेल का विरोधी पक्ष असतील, हे भिजत ठेवणारच आहेत, कारण भिजत गोंगड्या ठेवणं हे राजकारणासाठी चांगलं असतं आणि विरोधी पक्ष असतील किंवा सत्ताधारी पक्ष असतील त्यांना बाबतीत राजकारण करायचं आहे. नुकताच Chhagan भुजबळ यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश केला तर Chhagan भुजबळांची जी काही ज्येष्ठता होती, त्यांचा जो काही कार्याचा अनुभव होता यावर चर्चा न करता Chhagan भुजबळ ओबीसी आहेत म्हणून त्यांचा समावेश केला गेला, अशाच प्रकारची चर्चा साऱ्या महाराष्ट्रात घडल्या. ओबीसी आहे म्हणून कुणी मंत्रिमंडळामध्ये समावेश होत असेल, अमक्या जातीचा आहे म्हणून मंत्रिमंडळात स्थान मिळत असेल, अशा पद्धतीचं काही गोष्टी घडत असतील तर त्या चुकीच्या आहेत. आणि Chhagan भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान दिल्यानंतर त्यांनी जे काही मीडियाला मुलाखती दिल्या त्या मुलाखतीमध्ये त्यांनी मराठा आरक्षण बोलताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की जे काही 3-4 आयोग नेमले गेले त्या 3-4 आयोगाचे जे काही अहवाल आहेत ते सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारलेले नाही आणि हे खरं आहे, कारण 50% जास्त आरक्षण दिल्यानंतर ते घटनाबाह्य आरक्षण होतं, कारण आरक्षण जी मर्यादा 50% आहे त्यापेक्षा ती जास्त जातं आणि सर्वोच्च न्यायालयानं मराठा समाजाला जे आरक्षण दिलेलं होतं ते आरक्षण फेटाळलं आहे किंवा ते नाकारलं.
म्हणजे मराठ्यांना सरसकट कुणबीतून तुम्हाला आरक्षण देता येणार नाही. मराठा समाजाला जर स्वतंत्र आरक्षण दिलं तर ते पण टिकत नाही. आणि त्यानंतर जर मराठा समाजाला शिंदे समितीने जे काही कुणबी नोंदी सापडल्या आणि त्या लोकांना प्रमाणपत्र दिले, म्हणजे 8,50,000 जे काही कुणबी प्रमाणपत्र वाटप केले, असा जे काही दावा केला गेला, अधिकृत सरकारनं तो दावा केलेला नाही, पण असे प्रमाणपत्र कुणबी ज्याच्या नोंदी सापडल्या त्यांना सुद्धा तुम्ही आरक्षण देऊ नये अशा पद्धतीचं गुणरत्न सदावर्ते असतील, ओबीसी नेते सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मणराव हाके असतील, त्यांनी अशा पद्धतीच्या भूमिका घेतलेल्या आहेत. म्हणजे एकंदरीत राजकीय पक्ष असतील त्यांनी सांगायचे मराठा समाजाला तील काही लोकांना आरक्षणाची फार गरज आहे, मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे, पण ते कुणबीच्या कुठल्याही घटकाला त्याचा धक्का न लावता दिलं गेलं पाहिजे. स्वतंत्र आरक्षण दिलं तर ते कोर्टामध्ये टिकत नाही, हे अनेकदा पाहिलेलं आहे. आणि ज्याच्या कुणबी नोंदी सापडतात त्यांना पण तुम्ही आरक्षण देऊ नका अशा पद्धतीच्या भूमिका घ्यायच्या, म्हणजे आग्रही भूमिका घ्यायचा, असा अट्टहास करायचा. ज्यांच्या कुणबी म्हणून नोंदी सापडत आहेत त्यांना आरक्षण आतापर्यंत म्हणजे अनेक वर्षापासून ते दिलं गेलं आहे, म्हणजे 1994 पासून ते आरक्षण दिलं गेलेलं आहे आणि फक्त काही नोंदी सापडलेल्या नव्हत्या किंवा नोंदी प्रशासनाची इच्छाशक्ती नसल्यामुळे किंवा प्रशासनाचं सहकार्य नसल्यामुळं लोकांना त्या नोंदी सापडल्या नाहीत. शिंदे समितीने थोडंसं लोकांना सहकार्य केलं आणि त्याच्यातनं त्या नोंदी सापडल्या आणि जे काही ओरिजिनल कुणबी आहेत त्यांना जर कुणबी प्रमाणपत्र भेटलं तर त्याच्यात दुःख मानायचं काहीच कारण नाही. परंतु ओबीसीचे काही कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, ओबीसी नेते आहेत, त्यांनी सुद्धा ह्या भूमिकेला म्हणजे ह्या प्रमाणपत्रांना सुद्धा विरोध केला आहे. आम्ही कोर्टात जाऊ अशा सुद्धा त्यांनी धमक्या दिलेल्या आहे. म्हणजे मराठा आरक्षण, मनोजदादा जरांगे पाटील यांची भूमिका, Chhagan भुजबळ यांची भूमिका आणि लक्ष्मणराव हाके, गुणरत्न सदावर्ते अशा सामाजिक कार्यकर्त्यांच्या, वकिलांच्या भूमिका, याच्यातनं हा प्रश्न भिजवतच ठेवायचा आहे, हे घोंगडं भिजत राहिलं पाहिजे अशी सरकारी पक्षाची इच्छा दिसते. कारण सरकारने जर एखादा प्रश्न हाती घेतला, एखादं मिशन जर ठरवलं तर प्रश्न सुटतो, काहीतरी पर्याय निघतात. पण मराठाला आरक्षण द्यायचं आहे पण ते कुणबींना नाही द्यायचं, स्वतंत्र दिलं ते टिकत नाही, प्रमाणपत्र वाटप केलं तरी जमत नाहीत, म्हणजे मराठ्यांना आरक्षण द्यायचंच नाही का, हा एक प्रश्न समोर येतो. आणि सरळ सरळ असा दावा केला जातो की निवडणुका जवळ आलेल्या आहेत. मनोजदादा जरांगे पाटीलने हा जो काही 29 ऑगस्टचा जो इशारा आहे तो 2 महिन्यापूर्वीच दिलेला आहे. परंतु Chhagan भुजबळ यांचा मंत्रिमंडळामध्ये प्रवेश झाल्यानंतर जे काही वातावरण म्हणजे तापवलं जात आहे, मुद्दाम सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत, काही डिबेट घडत आहेत आणि त्याच्यातनं हे ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा काय प्रश्न आहे तो तापावा आणि पुन्हा ओबीसी आणि मराठा हा संघर्ष उभा राहावा आणि मग कुणीतरी ओबीसीलाच चुच करायचं, कुणीतरी मराठ्यांना चुच करायचं आणि प्रत्येकानं आपापल्या गटाला चुचकारून आपापल्या जातीचे गटाव करून आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, अशा पद्धतीची रणनीती दिसते आहे. कारण आता जे सरकार आहे ते तीन पक्षांचं सरकार आहे, त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे नेते आहेत आणि प्रत्येकाच्या आपापल्या पक्षामधल्या जातीय संघटना आहेत. प्रत्येक जातीचे लेबल असलेले, मास लीडर म्हणून फिरवणारे, असं प्रतिनिधित्व देणारे प्रत्येक लीडर प्रत्येक घटक पक्षामध्ये युतीच्या आहेत आणि त्यांना हे सारं आपापले घटक जातीचे घटकचे गटाव करून ही जी काही पोळी आहे ती राजकारणाची जी काही पोळी आहे ती भाजायची आहे का, असाही प्रश्न पडतो. खरं तर प्रश्न Chhagan भुजबळ यांचा ऐन निवडणुका जवळ आल्यानंतर केलेला मंत्रिमंडळातील प्रवेश असेल, आजच्या मनोजदादा जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणाचा जो काही एल्गार असेल आणि त्यानंतर लक्ष्मणराव हाके यांच्या घेतलेल्या भूमिका असतील, गुणरत्न सदावर्ते यांनी जे काही प्रमाणपत्र वाटप केलेले आहेत त्यावर घेतलेले आक्षेप असतील, हे सर्व आक्षेप सोशल मीडियावर असतील, प्रसारमाध्यमावर असतील, हे वातावरण तापवत आहे. मराठ्याला आरक्षण दिलं गेलं पाहिजे असं सर्वजण म्हणणार, पण ते कसं दिलं गेणार, त्याचे कुठलेही म्हणजे सर्व पर्याय त्याचे बंद करायचे आणि आरक्षणाची इच्छा व्यक्त करायची. आमची फार प्रचंड इच्छा आहे पण आम्ही हे करू शकत नाही, तर अशा पद्धतीची हतबलता दाखवायची आणि इच्छा शक्ती आहे अशी सुद्धा काही एक घटका एका घटक पक्षाने दाखवायचं, दुसऱ्या घटक पक्षाने ओबीसीला चूच करायचं, एका घटक पक्षाने मराठ्यांना चूच करायचं, एका पक्षानं दुहीची मध्यस्थीची भूमिका घ्यायची, अशा प्रकारच्या पक्षीय भूमिका आरक्षणाबाबत बदलत आहेत. आणि हे सारं का करतायत? फक्त राजकारणासाठी करतायत. म्हणजे राजकारण म्हणजे विरोधी पक्ष असतील किंवा सत्ताधारी पक्ष असतील, यांना कुठलाही प्रश्न जर भिजत राहिला तर तो त्यांच्या फायद्याचा असतो आणि त्याचा जो फायदा घ्यायचा प्रयत्न सरकार करणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधून आपलं प्राबल्य स्थानिक स्वराज्य संस्थेवर राहावं असा प्रयत्न प्रत्येक पक्ष करणार आहे. आणि सत्ताधारी पक्षाकडं तर ते जादूच्या कांड्याच असतात, आता ती जादूची कांडी ती वापरणारच आहेत. त्यातच ह्या आता जादूच्या कांड्या त्यांनी फिरवलेल्या आहेत आणि मराठा आरक्षण आज वरून ओबीसी आणि मराठा संघर्ष त्यांनी चिघळलेला आहे आणि हा जर संघर्ष चिघळला तर युती सरकारला त्याचा फायदा होतो, हा त्यांचा अनुभव आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण हा प्रश्न अति चिघळल्यानंतर समाजामध्ये जे काही सलोखा बिघडतो आणि जी काही दुही तयार होते, ही जी कहाणी आहे ती कालातीत असते, ती भरून येणारी नसते. म्हणजे तुम्हाला मराठ्याला आरक्षण द्यायचं आहे तर कुठून द्यायचं आहे, थोड्या स्पष्ट भूमिका घेतल्या पाहिजे. प्रत्येक ठिकाणी मताचं राजकारण करायचं म्हणजे कोणाला रागवायचं नाही, नुसतं चुचकारायचं आणि नुसतं घोळवीत ठेवायचे, अशा जे काही भूमिका आहेत त्यांना हा सलोखा बिघडत जाणार आहे. आणि हे सर्व म्हणजे नुसतं सत्ताधारी पक्षच करतात असं नाही, विरोधी पक्षातून अशा ठोस भूमिका, स्पष्ट भूमिका घेऊन कोणावर बोलणार नाही, कारण प्रत्येकाला त्याचं राजकारण करायचं आहे. आणि राजकारणाविरहित प्रश्न हा सुटणार नाही. त्याच्यामुळं मराठा आरक्षण हा प्रश्न भिजतच राहणार आहे. कारण हे जी काही घोंगडं आहे ते घोंगडं भिजत ठेवलं तर सर्व राजकारणी लोकाला त्याचा फायदा होणार आहे असं मला वाटतं. नेमकं तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून नक्की मला कळवा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.